नमस्कार, डॉक्टर चौधरी. मागील व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपण 4 दिवसाचं जे तुमचं नियोजन आहे, प्रभात फेरी, मशाल फेरी, शिवार फेरी, शिवार दिंडी, यानंतर जे आपल्याला निष्पन्न झाले आहे तर ते सूक्ष्म नियोजन शाश्वत विकास आराखडा बनवण्यासाठी आपल्याला समग्र आराखडा बनवायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला कुठल्या बाबी, हा आराखडा 6 वर्षासाठी असल्यामुळे आपल्याला कुठल्या बाबीचं याच्यामध्ये समायोजन करायचं आहे हे आपण ठरवलं पाहिजे. तर त्यामध्ये आपण पाण्याचा ताळेबंद, पाण्याचा ताळेबंद म्हणजे आपल्या गावाला पाणी किती लागणार आहे, किती पाऊस पडतोय, जमिनीला किती लागणार आहे, जनावराला किती लागणार आहे, याचा ताळेबंद, मृदसंधारण आणि जलसंधारण यांचे कामे, शेतीवर कुठले कामं करता येणार आहे याचा याच्यामध्ये समावेश असला पाहिजे. भूजल पुनर्भरणाची कामे, शेततळे असतील, विहिरीचे पुनर्भरण असेल, यांच्याच कामाचं नियोजन. शेततळी व विहिरीची गरज आहे का, आपल्या गावामध्ये शेतकऱ्यांना विहीर किंवा शेततळ्याची गरज आहे का, याचंही आराखड्यामध्ये आपल्याला समायोजन करायचं आहे. ठिबक आणि तुषार सिंचनाची गरज आहे का, आरोग्य सुधारण्यासाठी काही उपाय करायचे आहेत का, याचा समावेश या आराखड्यामध्ये करायचा आहे. जैविक आणि सेंद्रिय खते तयार करण्याची आराखडा, निंबोळी अर्क तयार करायचा आराखडा, उपलब्ध पाणी, जमिनीचे आरोग्य, बाजारात कुठल्या मालाला मागणी आहे याविषयीसुद्धा आराखडा तयार करायचा आहे. पडीत जमिनीवर शेतामध्ये करायचे बांबू लागवड किंवा फळबाग लागवड यांचासुद्धा या आराखड्यामध्ये समावेश असणं गरजेचं आहे. वन्य प्राण्यापासून जमिनीचे संरक्षण करायचे असेल तर जैविक कुंपण याचासुद्धा आपल्या आराखड्यामध्ये समावेश करायचा आहे. उत्पन्नावर कमी खर्च करायचा उपाय या आराखड्यामध्ये समायोजन करायचं आहे. स्थानिक बियाणे जतन करायचे, बियाण्याची त्याचंसुद्धा नियोजन आपल्याला करायचं आहे. शेतीत पूरक व्यवसायाला वाव आहे का, कुठल्या व्यवसायाला वाव आहे, तर याचं समायोजन या आराखड्यामध्ये आलं पाहिजे.
आपत्कालीन पीक नियोजन याचंसुद्धा या आराखड्यात समायोजन असलं पाहिजे. गोदामाच्या उपलब्ध आहेत का, किती याची आवश्यकता आहे, किती गरज पडू शकते, याचंसुद्धा या आराखड्यामध्ये नियोजन आलं पाहिजे. वाहतूक सुविधा आहे किंवा नाही, कारण आपण व्यवसाय टाकणार आहे, शेती पिकवणार आहे, तर त्यांची वाहतूक मेन रस्त्याशी जोडलेली आहे किंवा नाही, तर काही उपाय करता येईल का? महिला बचत गट आहेत, शेतकरी गट आहेत आणि शेतकरी कंपनी आहेत, तर यांची काय भूमिका आहे? हे आपले व्यवसाय टाकण्यासाठी पूर्ण कायद्यानुसार अटीचे पालन करून सज्ज आहेत का? तर या सगळं समावेशक समग्र विकास आराखडा तुम्हाला बनवायचा आहे. तरी आपण सगळ्यांनी सहभाग देऊन आपल्या गावाचा विकास आराखडा आपल्याला बनवायचा आहे. तर थोडक्यात ही बाबासाहेबांनी देशाची घटना लिहिली, आपण फक्त आपल्या गावाच्याच विकास आराखड्याची घटना लिहायची असं समजून चला आणि एकत्र येऊन सर्वांनी आपल्या गावाचा विकास साधा. आणि माझ्या कृषी चॅनल या कृषी दुनिया चॅनलला सबस्क्राईब कराल ही अपेक्षा. धन्यवाद.